MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वणी येथे आंतरराष्ट्रीय कथावाचक प्रदीप मिश्रा यांचे शिवपुराण, एकाच वेळी तब्बल साठ हजार लोकांच्या बसण्याची व्यवस्था. जिल्ह्यातील वणी येथे आजपासून शिवमहापुराण कथा कार्यक्रम सुरू झाला आहे. प्रसिद्ध कथावाचक प्रदीप मिश्रा यांच्या या महाशिवपुराण कथेसाठी दोन राज्यातील आणि सात जिल्ह्यातील लाखो नागरिकांनी यावेळी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे यावेळी ही शिवमहापुराण कथा मूकबधीर दिव्यांग बांधवांना कळावी यासाठी येथे काही तज्ज्ञ व्यक्तींनी सांकेतिक भाषेद्वारे उपस्थित नागरिकांना शिवमहापुराण कथेमध्ये काय सांगितले जाते त्याबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज भेट दिली आणि पुढील काळात येथे अनेक राजकीय पक्षांचे नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याचे राजकुमार जयस्वाल यांनी सांगितले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
Shri Kashi Shiv Mahapuran का आयोजन तो सिर्फ और सिर्फ इसलिए किया गया कि लाखों भक्तों का सपना पूरा करने के लिए, और वो सपना हम साकार होते हुए देख रहे हैं। इस बात के लिए हम बहुत गर्वित महसूस कर रहे हैं और भगवान का बहुत बहुत शुक्रिया कर रहे हैं कि लाखों भक्त इतने खुश हो रहे हैं। आज ही हम आते आते भी बहुत से भक्तों ने बोले कि उनका सपना पूरा हो गया। तो ये सपना पूरा करने के लिए कथा रखी गई है।
शिवाय नमस्तुभ्यम. आज इथे वणीच्या या पावन धर्तीवर आपले आंतरराष्ट्रीय कथावाचक श्री प्रदीपजी मिश्रा यांचं शिव महापुराणचं कार्यक्रम खूपच मोठ्या व्यवस्थेने आयोजन करण्यात आलेले आहे. जवळपास या कथेसाठी दोन लाख फुटाचा पेंडॉल आणि रोज जवळपास साठ हजार भाविकांचं सकाळ संध्याकाळचं जेवण आणि त्यांची राहण्याची इथं तीस एक हजार लोक जे स्थायी इथं झोपणार आहे, बाहेरगावून आलेले आहे, त्यांची व्यवस्था, रात्रीच्या वेळेस त्यांना थंडी असते तर त्यांच्या त्यांना पांघरण वगैरेची व्यवस्था पूर्णपणे खूपच सुंदररित्या इथे केलेली आहे. या आयोजनासाठी श्री राजा राजकुमारजी जयस्वाल आणि त्यांच्या मिसेस श्रद्धा जयस्वाल यांनी अथक परिश्रम घेऊन गुरुवर्याची या पावन धर्तीवर कार्यक्रम घेण्यासाठी तारीख घेतली होती आणि हा आयोजन जवळपास सव्वीस जानेवारीला एक भव्य रॅली होती काल रात्री आणि ती एकदम खूप सुंदररित्या खूप भव्य स्वरूपात झाली आणि आजपासून त्यांचं कथावाचन सत्तावीसपासून तर येत्या दोन फरवरीपर्यंत त्यांचं कथावाचन राहील. यासाठी आज इथे जवळपास आजच्या अंदाजाने दोन एक लाखांची लोकांची इथं उप भव्य उपस्थिती होती. हा कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांचे भाविकांचे जे काही त्यांचे विचार विषय आहे मनातले ते पूर्ण होईल. देवाचा आशीर्वाद, त्यांच्या कृपा त्यांची त्यांच्यावर राहील. आणि सदर कार्यक्रमासाठी मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आणि या व्यवस्थेसाठी अनेक दानदात्यांनी, अनेक अन्नदात्यांनी सर्व व्यवस्था दिलेली आहे, त्यांचेही हातभार लागलेले आहे, त्याचेही त्यांचेही मी विशेष अभिनंदन करतो. आयोजकाचेही धन्यवाद मानतो. जय हिंद.